हॅलो फ्रेंड्स, सो या व्हिडिओमध्ये आपण Preference List फिल कशी करायची महाराष्ट्र NEET Counseling 2025 ते बघणार आहोत. सो सर्वात आधी जर चॅनलला नवीन असतात तर सबस्क्राईब करा आणि काउन्सिलिंगसाठी खालील दिलेल्या नंबरवर मला कॉन्टॅक्ट करा किंवा ऑफलाईन ऑफिसला देखील तुम्ही व्हिजिट करू शकता. ठीक आहे. सो बघा, आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपली जी Choice filling असते, बरोबर, तर ती सांगणार आहेत आणि त्याच्यामध्ये नवीन कॉलेजेस कसे इन्क्लूड करायचे, ओके, काय क्रायटेरिया असायला पाहिजे, तर ते सर्व याच्यात सांगणार आहे. ठीक आहे. सो सर्वात आधी आपली जी रजिस्ट्रेशन डेट आहे ती एक्सटेंड झालेली आहे, ओके, 4 तारखेपर्यंत म्हणजे उद्यापर्यंत आहे, बरोबर. Then नंतर आपली जी चॉईस फिलिंगची डेट आहे ती आहे 6 ते 9 ऑगस्टपर्यंत, बरोबर. Then नंतर त्याच्यानंतर आपली मेरिट लिस्ट लागणार आहे आणि नंतर 11 तारखेला आपला राऊंड 1चा रिझल्ट लागणार आहे. ओके, सो हे राऊंड जे आहेत फक्त MBBS आणि BDSसाठी आहे. ओके, सो याच्यानंतर जे जे राऊंड होणार ते राऊंड 2 होतील. ठीक आहे, त्याच्यानंतर BMSचे सुद्धा स्टार्ट होऊन जातील, बरोबर. सो ज्यांनी ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं नसेल त्यांनी लवकरात लवकर करा आणि ज्यांना ज्यांना काही करेक्शनसाठी ईमेल आले असतील त्यांनी चेक करा. ठीक आहे. सो बघा, आता याच्यामध्ये काय आहे, मी तुम्हाला एक पर्सनलाइज्ड लिस्ट बनवून दिलेली आहे. ओके, सो ही कशी लिस्ट आहे, सो माझ्या 2-3 वर्षाच्या एक्सपिरियन्सवरून ही लिस्ट मी MBBS गव्हर्नमेंटची बनवून दिलेली आहे चॉईस फिलिंगसाठी. ठीक आहे. सो आता हे कसं, तर जे मागच्या 2 वर्षामध्ये ज्या स्टुडंटनी ज्यांना MBBSला गव्हर्नमेंटला ज्यांनी प्रेफरन्स दिला होता, ठीक आहे, सो त्यांच्या ट्रेंडनुसार ही मी लिस्ट आहे जी काढलेली आहे. ओके, म्हणजे बऱ्याच स्टुडंटनी अशा प्रकारे लिस्ट बनवली होती मागच्या 2 वर्षामध्ये त्यांची. ओके, सो तुम्ही देखील ही फॉलो करू शकता, बट जर तुम्हाला तुमचा जर प्रेफरन्स याच्यापेक्षा थोडा वेगळा असेल तर तुम्ही याच्यामध्ये चेंजेस करू शकता. ठीक आहे. पण जर काही काही विद्यार्थ्यांना सपोज काहीही आयडिया नाही आहे चॉईस फिलिंग संदर्भात, ओके, सो त्यांनी ही लिस्ट जशाला तशी टाकली तरी चालते. ओके, परत एकदा सांगते, याच्यामध्ये तुम्ही चेंज करू शकता तुमच्याप्रमाणे. ठीक आहे. आता मी ही लिस्ट तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. ठीक आहे, त्याच्यात तुम्ही काही हरकत नाही आहे. ओके, सो बघा, सो सर्वात पहिले आता हे जे आहे, ठीक आहे, मोस्ट ऑफ the स्टुडंटनी he list बनवलेली आहे, बरोबर. सो आता हे टोटल जे आहे गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत. ओके, सो सर्वात फर्स्ट आहे जे आपण टॉपचं म्हणूया, म्हणजे बऱ्याच स्टुडंटनी टाकलं होतं ते होतं GSMC मुंबईचं कॉलेज. ठीक आहे, गव्हर्नमेंट कॉलेज. त्यानंतर BJMC पुण्याचं कॉलेज आहे, टिळक आहे, ठीक आहे, मुंबईचं, नेर medical college आहे ठाणेचं, ठीक, सॉरी मुंबईचं, then GMC मुंबईचं आहे. ठीक आहे. सो HBT Cooper जे आहे जुहूचं आहे. ठीक आहे. RGMC कळवाचं आहे ठाणेचं. ठीक आहे. Then GMC Nagpur आणि GMC Sambhajinagar. So हे जे आहे हे मोस्ट म्हणजे आपण म्हणू शकतो की चांगले आहे GMCमधून. ठीक आहे. त्यानंतर आहे GMC and GT hospital Mumbai. So हे जे आहे हे न्यू कॉलेज आहे. ओके, मागच्या वर्षी आलेलं आहे हे, सो हे न्यू कॉलेज आहे. आता स्टुडंटनी का टाकलेलं आहे, कारण आता ज्यांना बघा, आता हे कॉलेज नवीन आहे, ठीक आहे, बरोबर आहे. सो याचे ॲडव्हान्टेजेससुद्धा आहे आणि डिसॲडव्हान्टेजेससुद्धा आहे, कारण याचं इन्फ्रा जे जे नवीन कॉलेजेस असतात, बरोबर, सो त्यांचं जे असतं मोस्ट ऑफ the काही कॉलेजेसचं इन्फ्रास्ट्रक्चर एकदम परफेक्ट झालेलं नसतं, बनलेलं नसतं. ओके, सो त्याच्यामध्ये काही काही चुका म्हणजे मिस्टेक्स असतात. म्हणजे एखाद्या वेळेस सपोज तुम्हाला दुसऱ्या बिल्डिंगमध्ये जावं लागेल क्लासेस अटेंड करायला, ठीक आहे. सो अशा काही तिथे इन्फ्रास्ट्रक्चर रिलेटेड असे इश्यूज असतात, ठीक आहे. परत टीचिंग स्टाफ हा न्यू असतो, म्हणजे मोस्ट ऑफ the याच्यामध्ये, ठीक आहे. सो तिथे देखील तुम्हाला तिथे फरक जाणवू शकतो, बरोबर. सो पण आता ज्या विद्यार्थ्यांना मुंबई पाहिजे, सिटीमध्ये आहे कॉलेज, बरोबर आहे, ज्यांना सपोज ज्यांचं मुंबईमध्येच आहे जे राहतात, सो मोस्ट ऑफ the गर्ल्सला जे जास्त डिस्टन्सवर नाही जाऊ शकत, सो त्यांना हे कॉलेज एकदम परफेक्ट आहे त्यांच्यासाठी, ठीक आहे. Then नंतर IGMC नागपूरचं कॉलेज आहे, VMMC सोलापूरचं आहे, ठीक आहे, GMC Kolhapur आहे, GMC Miraj आहे, GMC Baramati, ठीक आहे. सो आता हे जे आहे हे कॉलेज, ठीक आहे, सोलापूरचं, कोल्हापूरचं आणि मिरजचं आणि बारामती. सो हे जे आहे आपल्या GMCमधील एकदम बेस्ट आपण कॉलेज मानू शकतो. सो आता काही विद्यार्थ्यांनी काय करू शकतात, ज्यांना नवीन कॉलेज नाही पाहिजे, सो माझ्या मते तुम्ही ह्या नवीन कॉलेजच्या ऐवजी हे कॉलेजेस आधी टाकायला हवे. का? कारण यांचं जे इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे ते खूप बेस्ट आहे, ठीक आहे. त्यानंतर पेशंट फ्लो, सो ह्या कॉलेजेसमध्ये पेशंट फ्लो ह्या न्यू कॉलेजेसपेक्षा देखील जास्त आहे. सो आपण कशाला प्रेफरन्स देणार की आपली प्रॅक्टिस कुठे जास्त होईल, बरोबर. सो त्याच्यानुसार आपण याच्यामध्ये चेंजेस करू शकतो की हे कॉलेजेस या कॉलेजच्या आधी टाकू शकतो. सो असे असतात की अशा प्रकारे आपण लिस्ट आपली स्वतः बनवू शकतो, बरोबर. Then नंतर हे आहे MGIMS वर्धाचं कॉलेज आहे, हे गव्हर्मेंट ॲडेड कॉलेज आहे, बरोबर. त्यानंतर GMC Nashik, okay. आता हे सुद्धा न्यू कॉलेज आलेलं आहे मागच्या वर्षी, ठीक आहे. सो बरेच स्टुडंटनी हे सुद्धा लिस्टमध्ये टाकलं होतं, ओके. तर याच्यामध्ये काय आहे की इथे तुम्हाला PG देखील, PGची सुद्धा तिथे व्यवस्था आहे. सो त्याच्यामुळे बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी याला एक चॉईस दिली होती टॉप 15मध्ये, ओके, 16मध्ये, ठीक आहे. Then नंतर GMC Nanded आहे, GMC Latur आहे, GMC Satara आहे, बरोबर. तर आता याच्यामधलं हे जे आहे ना बारामती, सो हे जे आहे हे म्हणजे आपण म्हणू शकतो की गव्हर्मेंटमधलं बेस्टेस्ट कॉलेज आहे. का? कारण याच्यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं आहे, पेशंट फ्लो चांगला आहे, टीचिंग स्टाफसुद्धा चांगला आहे आणि बारामतीचं एकदम क्वालिटी तिथे आहे, आपण एकदम म्हणू शकतो, ठीक आहे. सो अशा प्रकारे आपली ही जी लिस्ट आहे, मी इथं 20 कॉलेजेसच दिले आहे, टोटल 44 कॉलेजेस आहे, बरोबर, GMCचे. तर तुम्ही बाकीचे तुमच्या हिशोबाने लावू शकता, ठीक आहे. Then नंतर आता काय आहे, सो याच्यानंतर आपण गव्हर्मेंट झाले मग आपण प्रायव्हेट टाकू शकतो, जे म्हणजे सेमी गव्हर्मेंट. म्हणजे बघा एक कन्फ्युजन सर्वांचं दूर करते, जे सेमी गव्हर्मेंट कॉलेजेस असतात, ओके, त्यांनाच प्रायव्हेट कॉलेजेस म्हणतात. ते दोन सेमच आहे, ओके, वेगळे वेगळे नसतात, सेमी आणि प्रायव्हेट हे एकच कॉलेज असतं, ओके, ठीक आहे. सो आता डिस्कस करूया आपण क्रायटेरिया काय असला पाहिजे. ही लिस्ट आहे, समजली तुम्हाला कशा प्रकारे आपण त्याच्यात चेंज करू शकतो. पण आता चेंजेसचे क्रायटेरिया काय असले पाहिजे, ठीक आहे. सो आता ही माझ्या हिशोबाने मी लिस्ट बनवलेली होती, बरोबर, पण तुमच्या हिशोबाने तुम्ही याच्यात चेंज करू शकता. तर ते कसं, तर बघा सर्वात पहिले आपण डिस्कस करूया, पण सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे, ठीक आहे, कोडचा. कोड, आता कोड काय? सो तुम्ही इथे नोटीस केलं असेल, हे जे तुम्हाला दिसत आहे, हे जे आहे, सो हे सर्व आहेत कॉलेज कोड. ठीक आहे, हे medical कॉलेजेसचे कोड असतात. कोड का? तर प्रत्येक जे आहे, सपोज MBBSला वेगळे कोड्स असतात, BMSला वेगळे, BDSला वेगळे, BHMSला वेगळे. ओके, सो बघा आता ज्याचे स्टार्टिंग 1पासून होते आहे, ठीक आहे, तर ते सर्व medical college असणार आहे. ठीक आहे, पण आता सपोज काहींचे स्टार्टिंग 2पासून होईल तर ते कोणते असणार? ते BDS college असणार. ज्यांचे 3पासून स्टार्ट होईल ते कोणते असणार? BMS colleges असणार. ठीक आहे, समजतंय. आता कोड इम्पॉर्टंट का आहे? ठीक आहे, तर कोड काय इम्पॉर्टंट आहे, कारण मोस्ट ऑफ the J colleges आहेत, ठीक आहे, जसं की आपण बघू शकतो प्रायव्हेट कॉलेज आहे, ठीक आहे, मीमरचं कॉलेज आहे, ठीक आहे, मीमर कॉलेज आहे, ठीक आहे, प्रायव्हेट MBBS college आहे, बरोबर. हे याच्यामध्ये दोन्हीही कोर्स अवेलेबल आहे, MBBSसुद्धा आणि BDSसुद्धा, बरोबर. मग त्याच्यात काय होतं, सपोज आपण नुसतं कॉलेजचं नाव टाकलं प्रेफरन्स भरताना की Mimar college, okay, Mumbai, so sorry Pune. So जर फक्त कॉलेजचं नाव टाकलं, मग तिथे काय होतं, तिथे ते जे असतं एखाद्या वेळेस चुकून आपलं तिथे BDSचं कॉलेज आपण त्याच्यामध्ये टाकू शकतो. सो ही मोठी चूक आहे. सो काय इम्पॉर्टंट असते Choice filling, तुम्हाला आता इथे समजलंच असेल बहुतेक बघा, कारण एखादं जरी आपण इथे नंबर चुकला तर आपलं डायरेक्ट कॉलेजच चेंज होऊन जाणार आहे, म्हणजे MBBSच्या जागी आपण BDSमध्ये अलर्ट होणार आहे, समजतंय. सो त्याच्यामुळे मी म्हणत असते प्रत्येक याच्यामध्ये की जी Choice filling आहे ती प्रॉपर करा, त्याच्यानुसार आपलं जे सीट आहे ते आपल्याला मिळत असतं. ठीक आहे, सो समजलं. Then नंतर आता क्रायटेरिया बघूया. ठीक आहे, सो फर्स्ट आहे गव्हर्मेंट. तर गव्हर्मेंट काय, सर्वांचं तिथे प्रेफरन्स असतो की आपल्याला गव्हर्मेंटच पाहिजे, बरोबर. सो तर सर्वात पहिले आपण असं करू शकतो की सर्वात पहिले सर्व गव्हर्मेंट कॉलेजेस आपण टाकू शकतो. ठीक आहे, सो बेसिकली काय, जर आता ज्यांना गव्हर्मेंट नाही पाहिजे, म्हणजे ज्यांना वाटते की सपोज काही काही नवीन गव्हर्मेंट आले आहेत ते चांगले नाही आहेत, बरोबर. जर ज्यांची सपोज इकॉनॉमिकल कंडिशन ठीक आहे, ओके, सो ते सेमी चूज करतील गव्हर्मेंटपेक्षा. ठीक आहे, आता सपोज काहींना GMC Gadchiroli मिळत असेल, ठीक आहे, सो तर ते त्यांना नाही पाहिजे, मग ते काय करतील, सेमी गव्हर्मेंट MBBS घेतील एखादं चांगलंवालं सिटीमधलं. सो तर त्यांच्यासाठी खास काय आहे की तुम्ही काय करू शकता, ठीक आहे, आपण गव्हर्मेंट आणि सेमी हे दोन्हीही आपण एकसोबत टाकू शकतो. म्हणजे कसं, तर आता आपण सपोज इथे फर्स्ट याला GSMC Mumbai टाकलं, सो याच्या खाली लगेच आपण मीमरचं कॉलेज टाकू शकतो. सिम्पल आहे, म्हणजे असं नाही आहे की गव्हर्मेंट पहिले सर्व गव्हर्मेंट टाकायचे मग प्रायव्हेट, नाही, तुम्ही अल्टरसुद्धा करू शकता कॉलेजची लिस्ट. ठीक आहे, याच्यामध्ये काही कन्फ्युजन नाही आहे. ठीक आहे, सो झालं, पहिले गव्हर्मेंट टाकणार, मग सेमी गव्हर्मेंट टाकणार, ठीक आहे. पण मग ज्यांना अफोर्डेबल आहे ते अल्टर करू शकतात, मध्येच ते सेमी गव्हर्मेंट टाकू शकतात, ठीक आहे. Then नंतर काय आहे, तर आता MBBS आणि BDSचे राऊंड सोबत होतात, बरोबर. सो आता याच्यामध्ये काय असतं की सपोज ज्यांना सेमी मिळत आहे, ठीक आहे, पण त्यांना सेमी गव्हर्मेंट त्यांची फीज अफोर्डेबल नाही आहे, ओके. सो त्यांना मग असं वाटत आहे की आपल्याला BDS मिळू शकतं, ठीक आहे. सो मग ते काय करू शकतात, ज्यांना चांगलं BDS मिळतं आहे, सो ते MBBSच्या मधातच BDS टाकू शकतात. Then आपली चॉईस आहे, आपल्याला जे पाहिजे आपण तिथे ती लिस्टमध्ये टाकू शकतो, त्याच्यामध्ये काही आपल्याला रोकटोक नसते, बरोबर. Then नंतर आता इयर ऑफ इस्टॅब्लिशमेंट, आता हे इम्पॉर्टंट आहे का, कारण तुम्ही इथं बघितलं असेल, आता हे जे न्यू कॉलेज आहे, बरोबर आहे, हे मुंबईमध्येच आहे, हे मुंबईमध्ये आहे, फक्त यामुळं याचा ॲडव्हान्टेज आहे याला. बाकी याच्यामध्ये याचं इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे ठीक आहे, ओके, पण तरीसुद्धा हे बाकीच्या कॉलेजपेक्षा हे कॉलेज आपण लोअरच कॅटेगरीचं मानू शकतो, बरोबर. म्हणून काय असतं, जे इयर ऑफ इस्टॅब्लिशमेंट, आता याचं काय आहे 2024, पण हे जे आहेत हे तर खूप वर्ष आधीचे आहेत, म्हणून आपल्याला इयर ऑफ इस्टॅब्लिशमेंटसुद्धा एक क्रायटेरिया असू शकतो की आपली लिस्ट कशी असणार, ठीक आहे. आपल्याला जुने कॉलेजेस पाहिजे तर मग ते आपण आधी टाकणार, बरोबर. जे नवीन आहे ते सर्वात लास्टला टाकणार, सिम्पल. Then नंतर सिटी, तर सिटीसुद्धा इम्पॉर्टंट आहे, ठीक आहे. आता काय कोणाकोणाला सपोज सिटीमधले पाहिजे असतात, मेन सिटीमधले, पुणे, मुंबई, नाशिक, नागपूर, संभाजीनगर, ठीक आहे. सो याच्यामधले सगळ्यात वरती ते टाकतील, पण जे बाकीचे आहे सपोज सातारा असेल किंवा वर्धा असेल, ओके, सो हे बेसिकली इतके सिटी डेव्हलप नाही आहेत, okay, as compare to Pune, Mumbai. So ते काय करतील, ते खाली टाकतील बाकीच्या सिटीजला, ठीक आहे. ही तुमची सेकंड क्रायटेरिया झाला. त्यानंतर इन्फ्रास्ट्रक्चर मेन, जे आता नवीन कॉलेजेस आहेत बरं, त्यांचे बऱ्याचशांचे जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे तर ते म्हणजे अर्धवट असतात, बरोबर. पण आणि असं पण असू शकतं की एकदम जुने कॉलेजचे जे इन्फ्रास्ट्रक्चर असतं ते खूप एकदम म्हणजे आपण त्याला म्हणू शकतो ते आउटडेटेड असतात, म्हणजे काहींची भिंत एकदम पडलेली असे टाईप्सचे आपण म्हणू शकतो. सो त्याच्यानुसार देखील तुम्ही चूज करू शकता की तुम्हाला कोणतं कॉलेज पाहिजे, ठीक आहे. त्यानंतर डिस्टन्स, आता डिस्टन्स मेन आहे. आता सपोज काहींना आपल्या घरापासून, आपल्या कम्फर्ट झोनपासून दूरसुद्धा जाऊ शकतात, ठीक आहे. ज्यांना दूर जायचं असेल तर ते दूरचे सिटीचे कॉलेज पहिले टाकणार, ठीक आहे. पण ज्यांना आपल्या घराच्या जवळ आसपास पाहिजे तर ते आधी टाकणार, बरोबर, ठीक आहे. आणि स्पेशली जे गर्ल्स असतात तर त्यांना जास्त लांबपर्यंत म्हणजे त्यांचे घरचे परमिशन देत नाही, म्हणून ते जवळचे कॉलेज टाकतील आधी, बरोबर. Then नंतर आता फर्स्ट काय, आता मेन काय ह्याच्यात त्याच्यात की आपल्याला पर्सनली तिथे व्हिजिट करायची, म्हणजे आपल्याला सर्वात पहिले आपला ऑल इंडिया रँक, ठीक आहे, मार्क्स आणि कॅटेगरी याच्यावरून समजतं की आपला नंबर कोणत्या कोर्सला लागणार, बरोबर. मग त्याच्यानुसार आपण एक लिस्ट बनवणार आणि पर्सनली आपल्याला जर वाटत असेल तर आपण तिथेच त्या कॉलेजला जाऊन व्हिजिट देऊ शकतो. तुम्ही जाऊन व्हिजिट देऊ शकता, तुम्हाला जे कॉलेज जास्त प्रेफरेबल आहेत, ओके, मग तुम्ही त्याच्यानुसार लिस्ट बनवू शकता, राईट. Then नंतर आहे बघा आपली ही जी आहे मेन मुद्दा फीस, ठीक आहे. तर आता गव्हर्मेंट कॉलेज आहे, सो आता याच्यामध्ये ओपनसाठी 1 लाख ते 2 लाखपर्यंत फीज असते, मॅक्झिमम 2 लाख, ठीक आहे, ओपन कॅटेगरीसाठी. पण जे रिझर्वेशनवाल्या कॅटेगरीज आहे त्यांच्यासाठी 50, 40, 30, 20 हजारापर्यंत फीज असते, ठीक आहे. सो त्याच्यानुसार आपण इथे लिस्ट बनवणार फीजनुसार. Then private, आता प्रायव्हेटची जी फीज असते, ओके, सेमीची, तर ती खूप जास्त असते, 7 लाख, 8 लाख. वेदांताची तर I think 17 lakh आहे फीज, ओके. सो आणि त्याच्यामध्ये कॅटेगरी बेनिफिटसुद्धा नाही आहे. सेमीमध्ये कॅटेगरी बेनिफिट असतो, ठीक आहे, पण वेदांतामध्ये no category benefit, okay. So ज्यांना कोणाला ते कॉलेज टाकायचं आहे, ज्यांना अफोर्डेबल आहे त्यांनी ते कॉलेज टाकू शकता, ठीक आहे. सो फीज एक आपला क्रायटेरिया आहे मेन, ठीक आहे, समजलं. सो आता हे जे आहे हे टोटल क्रायटेरियानी आपल्याला जी आहे ती Preference List बनवायची आहे, ओके. तर आता ही MBBS गव्हर्नमेंटसाठी आहे, ओके, पण याच्यामध्ये प्रायव्हेट अजून ॲड करू शकतात, याच्यानंतर ॲड करू शकतात, then BDS add करू शकतात, ओके. ज्यांना BMSची आता Counseling स्टार्ट होईल मग त्यांनी BMSची लिस्ट बनवू शकतात, ओके. सो म्हणजे बेसिकली काय आहे, आपल्या चॉईसनुसार तिथे लिस्ट आपण बनवायची आहे, ओके. आणि ज्यांना MBBS मिळते, ओके, जर त्यांना Choice filling एवढी जमत नाही आहे, कळत नाही आहे, तर त्यांनी ही लिस्ट जशीच तशी जरी टाकली, ओके, आणि नंतर बाकीचे जरी उरलेले कॉलेज टाकले तरी ठीक आहे, त्यांना प्रॉब्लेम नाही आहे, ठीक आहे. पण ज्यांना काही याच्यात अल्टरेशन करायचं आहे, ठीक आहे, ते करू शकतात, त्यांना कोणालाही मनाई नाही आहे, ठीक आहे. आता समजले तुम्हाला, I hope तुम्हाला समजलं असेल की आपली जी Choice filling आहे तर ती इम्पॉर्टंट का आहे आणि प्रॉपर आपल्याला कशी तिथे करायची आहे, ठीक आहे. सो आता तुम्हाला बेसिकली ज्यांना कोणाला Counseling करायची आहे, ओके, किंवा Choice filling करायची आहे, Choice filling आपल्याला एका राऊंडसाठी फक्त आपण 999 999मध्ये आमच्याकडे अवेलेबल आहे, बरोबर. आणि Counseling सुद्धा अवेलेबल आहे. सो मला व्हॉट्सअपवर मॅसेज करा तुम्ही, किंवा डायरेक्ट कॉल करा, किंवा ऑफलाईनसुद्धा येऊ शकता, ठीक आहे. आपण पर्सनल डिस्कस करून कोणत्या कोर्सला आपला नंबर लागू शकतो, ठीक आहे, किती चान्सेस आहेत, कोणत्या राऊंडला लागेल, ठीक आहे, फीस किती आहे, इन्फ्रास्ट्रक्चर कसं आहे, किती डिस्टन्सवर आहे सिटीच्या, किंवा इयर ऑफ इस्टॅब्लिशमेंट, हे सर्व इन्फॉर्मेशन माझ्याकडे ऑलरेडी आहे. तर ती डिस्कस करून मी तुमची जी Preference List आहे ती तुम्हाला बनवून देणार आहे, ओके. सो काहीही त्याच्यामध्ये डाऊट नाही आहे, आपण 100% ट्रान्सपरन्सीने तिथे तुम्हाला Preference List बनवून देणार आहे, ठीक आहे. I hope तुम्हाला व्हिडिओमध्ये सर्व समजलं असेल. काही डाऊट असतील तर ते तुम्ही कमेंट्समध्ये विचारू शकता आणि Counseling साठी किंवा Choice filling साठी खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता, ठीक आहे. So all the best for your counselling. Thank you.